दंगली पेटवायचं काम नेमकं करतं कोण? याचा सूत्रधार लवकर हाती यायला पाहिजे. हत्या कित्येक करताल, सांगा कोण कोण कापणार, तरी पोरं ही वाजवती बाबासाहेबाची रिंगटोन. जय भीम, जय शिवराय. किती अजून मारणार, किती अजून हत्या करणार, किती अजून भीमसैनिकावर, तरुण लेकरावर असेच हल्ले करणार. खूप आज वाईट वाटतंय. सोमनाथ सूर्यवंशी आज पोलिसांनी बेदम मारला आणि तो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना मरण पावला. अवघड वाटतं ह्या गोष्टीचं की कशा शब्दात सांगायचं. पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा, शेअर करा. जे अजून कोणी नवीन असतील ते मला फॉलो करा. आणि माझे दोन शब्द मी या ठिकाणी मांडणार आहे. परभणीमध्ये जे झालं त्या घटनेचा पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात मी जाहीर निषेध करते. अशा सरकाराचा धिक्कार करते मी. कारण की एवढं वाईट घडतंय तरी फक्त बघत बसता, शपथविधी घेता, मंत्रिपद घेता, डोळे झाकून बघता. तुमच्यापर्यंत बातम्या आल्या सोशल मीडियावरून तरी, परंतु तात्काळ तुम्ही ते थांबवण्याची तुमच्यात हिंमत नाही. वाईट वाटते, दुःख वाटते ह्या गोष्टीचं. आता हेच समाजाला सांगण्याचं काम करतोय आणि मी सुद्धा करते. तर आज परभणीमध्ये जे झालं, कित्येक तरुण लेकरावर गुन्हे दाखल केले. पोलीस लोक एवढा कायदा हातात घेतात, यांच्यासुद्धा विरोधात तक्रार दाखल कराय करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी चळवळीतल्या आंबेडकरी समाजाला मी सांगते की जेव्हा असे लेकरं बाबासाहेबांच्या मूर्तींची विटंबना होती, पुतळ्यांची विटंबना होती, विहारांची विटंबना होती, न संविधानाची विटंबना होती, त्यावेळेस ज्यावेळेस तरुण आपले रोडवर येतात, रस्त्यावर येतात, तर अशा वेळेस जेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात त्यावेळेस महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बौद्ध समाजाने थोडंसं विचार केला पाहिजे की हे लेकरं जेव्हा आतमध्ये जातात त्यावेळेस ह्यांना सोडवायसाठी पैसा लागतो का नाही, यांना बाहेर काढायसाठी पैसा लागतो का नाही. तर ह्या प्रत्येक घरातून निधी दिला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी जे आपलीवर एक मोमेंट असती, एक काम करणारी बॉडी असती, ते कुणीतरी पुढाकार घेऊन ह्या गोष्टीसाठी संपूर्ण ग्रुप करून एक एकाचं खातं ठेवावा आणि समाजामध्ये मॅसेज टाकाय पाहिजे की ह्या ह्या कामासाठी पैसा आपल्याला लागतोय, तर आपल्याला ह्याच्यातून निधी पाठवा, ज्या ज्याला कोणाला पाठवता येईल, जे सोयी इच्छेने काय देता येईल ते. तर हे सुद्धा काम तेवढंच बारकाईने लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि हे करून घेणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तरुण तरुण लेकरावर गुन्हे दाखल होत्यात. बाबासाहेबांसाठी आज शिर्डीचा सागर शेजवळ रिंगटोंग वाजवली म्हणून त्याला मारलं, इतर जातीच्या मुलीबरोबर प्रेम केलं म्हणून जगतापाला मारलं. अशा कितीतरी घटना महाराष्ट्रात सतत घडतात, देशभरात चालूच आहे. दलितावर, बौद्धांवर होणारे जे हमले आहेत ते थांबले नाहीत. पाठीमागं मी एक व्हिडिओ टाकेला आहे की अजून अशा किती खैरला जे घडणार आहेत आता ह्याच्या पुढं. तर आज त्याच्या कुटुंबाचं काय, सोमनाथ सूर्यवंशी ह्याच्या कुटुंबाचं काय, कोणी केलाय त्याचा विचार? तो आज बाबासाहेबाच्या कार्यासाठी तो त्यांनी स्वतःला त्याची अंतिम यात्रा, त्याच्यात त्याला पोलिसांनी बेदम मारलं, त्याला कुठं कुठं लागलं, तो उपचार घेत असताना मृत्यू पावला. आज त्याच्या कुटुंबानं काय करायचं? हे सरकारा तुला जाग येणार आहे का नाही? हे शासना विचार करणार आहेस का नाही? माणूस म्हणून बघणार आहेस का नाही? का फक्त तुम्ही तुमच्या हातात सत्ता आली म्हणून तुम्ही फक्त गोरगरिबांना छळण्याची सुपारी घेतली का?
गोरगरिबांना, बाबासाहेबाच्या चळवळीला, त्याच्या समाजाला संपवायचा तुम्ही शपथ घेतली का? इथं प्रश्न पडतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, एकनाथ शिंदे साहेब, बोलता का तुम्ही कधी पुढे येऊन? एक शब्द बोलत नाहीत. अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा एवढं चाललंय परभणीचं, कर्फ्यू ऑर्डर लागली, पण एकाचा सुद्धा शब्द तिथं बोललेला बाहेर पडलेला दिसला नाही कुठं सुद्धा, टी व्हीवर नाही ना मीडियावर नाही, कुठंच नाही. का नाही थांबत तात्काळ? मला एक गोष्ट राहून राहून प्रश्न पडतोय. इतर जेव्हा काहीही घटना कुठेही घडतात त्यावेळेस मीडियावालेसुद्धा लगे दाखवतात, आणि आज ज्यावेळेस बाबासाहेबांच्या अस्मितेला धक्का लागतो, गालबोट लागतं, त्यावेळेस रस्त्यावर समाज येतो, त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. हे कधी थांबणार आहे? बाबासाहेबांसाठी अजून ह्या महापुरुषासाठी त्यांची विटंबना होत असताना समाज कसा बघल? आज त्याच्या कुटुंबाचा विचार केलाय का? तर माझी एकच नम्रतेची विनंती आहे, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, दीपक भाई असेल, भाई जाधव असेल, आठवले साहेब तर काही एकही अक्षर कधी कुठं बोलताना दिसत नाहीत. अवघड आहे. त्यांना काही समाजाचं घेणं देणं नाही. वंचित बहुजन आघाडी असल, या सर्वांनी जरा आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी एकत्र या रे बाबानो, एकत्र येऊन जरा लढा द्या, कुठंतरी दिसू द्या महाराष्ट्रामध्ये एकजूट. सगळं बाजूला ठेवा, पण हे असं जे घडतंय त्याला थांबवायचा प्रयत्न करा सारे एकत्र येऊन. नुसती आपल्याला भाषणं देऊन नाही व्हायचं, विचार करावा लागेल सगळ्याला एकत्र येऊन. खूप म्हणजे खूप अवघड झाले. मी एक अडाणी बाई आहे, पण काय करू, माझा जीव तर पडतोय, परंतु आपल्याकडं काय साधन आहे? आपले जे कार्यकर्ते पुढारी आहेत, आपले नेते, त्यांनी ह्याच्यात स्वतः लक्ष घातलं पाहिजे जास्त आणि पुढचं पाऊल उचललं पाहिजे. तर मी सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाचं मी सांत्वन करते. त्याचं त्याचं दुःख ते माझं दुःख आहे. त्याच्या दुःखात मी आज आहे त्या कुटुंबाबरोबर. आणि त्याच्या सरकाराने त्याच्या कुटुंबाला सरकारी नोकरीवर त्याच्या घरातलं कुणाला तरी लावून घ्यायला पाहिजे आणि त्याची भरपाई करून द्यायला पाहिजे. आणि जे पोरं आता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यात ते बाहेर काढायला पाहिजे, सरकाराने त्यांना सोडलं पाहिजे. तर ही माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माता भगिनींनो, कोणाकडे एकाकडे येईल त्याने आपल्या आपल्या ग्रुपवरती पाठवा. खूप दिवस वाईट आहेत, परिस्थिती वाईट आहे.